प्रजा फाउंडेशननं मुंबईतील आमदारांचं प्रगती पुस्तक जारी केलंय. दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या अर्थसंकल्पीय अधिवेशन दरम्यानच्या कालावधीतील आमदारांच्या कामगिरीचा लेखाजोखा मांडण्यात आलाय. मुंबईतल्या कोणत्या आमदाराला सर्वाधिक गुण मिळाले तर कोणत्या आमदाराला सर्वात कमी गुण मिळाले बघूया.
मुंबईतल्या आमदारांचं प्रगती पुस्तक जारी. कोण पास, कोण नापास, कोणता पक्ष ठरला अव्वल? शाळा कॉलेजमध्ये पास नापासचं प्रगती पुस्तक हाती येईपर्यंत मोठी धाकधूक असते. प्रगती पुस्तक मिळाल्यानंतर गुणांची चर्चा आपण करतो, अगदी त्याचप्रमाणे आमदारांचं प्रगती पुस्तक प्रकाशित करण्यात आलंय. प्रजा फाउंडेशन ही स्वयंसेवी संस्था दरवर्षी मुंबईतील आमदारांच्या कामगिरीचं मूल्यमापन करून आमदारांचं रिपोर्ट कार्ड जारी करते. यावर्षी मूल्यमापनाची प्रक्रिया अधिक व्यापक करण्यात आली आहे. या मूल्यमापनात किमान तीन वर्ष सदस्य असलेल्या आमदारांच्या एकत्रित कामगिरीचं मूल्यांकन करण्यात आलंय. या मूल्यमापनातून काढण्यात आलेल्या निष्कर्षानुसार नागरिकांचे प्रश्न मांडणाऱ्या पहिल्या तीन क्रमांकात Congress चे मुंबादेवीचे आमदार अमीन पटेल यांनी ब्याऐंशी पूर्णांक ब्याण्णव टक्के गुण मिळवत पुन्हा पहिला क्रमांक पटकावलाय. पटेल हे गेल्या तीन वर्षापासून पहिला क्रमांक पटकावतायत. तर ShivSena ठाकरे गटाचे आमदार सुनील प्रभू अठ्ठ्याहत्तर पूर्णांक एकाहत्तर टक्के गुण मिळवत दुसऱ्या स्थानी आहेत. तर धारावीतील तत्कालीन आमदार वर्षा गायकवाड यांनी तिसरा क्रमांक पटकावलाय. गायकवाड यांना शहात्तर पूर्णांक एक्कावन्न टक्के गुण मिळालेत. आमदारांच्या कामगिरीच्या लेखाजोखानुसार Mahavikas Aghadi च्या आमदारांनी बाजी मारलेली दिसून येते. तर सर्वात खराब कामगिरी करणाऱ्या तळाच्या पाच आमदारांमध्ये भाजपचे राम कदम, ShivSena शिंदे पक्षाचे दिलीप लांडे, प्रकाश सुर्वे, सदा सरवणकर आणि राष्ट्रवादीचे नवाब मलिक यांचा समावेश आहे. राष्ट्रवादीचे नवाब मलिक यांना सर्वात कमी म्हणजे फक्त अठरा टक्के गुण मिळालेत. तर सदा सरवणकर यांना सत्तावीस पूर्णांक सत्तावीस टक्के तर राम कदम यांना तेहतीस पूर्णांक शून्य सात टक्के गुण मिळालेत.
हा आमदारांचा लेजिस्लेटिव्ह परफॉर्मन्सचा रिपोर्ट आहे आणि यामध्ये आम्ही मुख्यत्वे जी मापदंड बघितलेले आहेत त्यामध्ये आमदारांची सभागृहामधली उपस्थिती बघितलेली आहे, त्यांनी सभागृहामध्ये विचारलेले प्रश्न आणि त्या प्रश्नांची गुणवत्ता याची माहिती आम्ही तपासलेली आहे. त्याचबरोबर या त्यांचा जो लोकल एरिया डेव्हलपमेंट फंड असतो, म्हणजे आमदारांचा जो निधी असतो, त्याची माहिती आम्ही घेऊन या यामध्ये मापदंडामध्ये आम्ही त्यांना रँकिंग केलेलं आहे.
आता आमदारांच्या कामगिरीवरून संबंधित राजकीय पक्षांच्या कामगिरीचा विचार केल्यास मुंबईतील Congress आमदारांची विधानसभेतील कामगिरी नेत्रदीपक ठरली आहे. Congress नं सर्वाधिक बहात्तर पूर्णांक छप्पन्न टक्के गुण मिळवत पहिलं स्थान पटकावलंय.
तर साठ पूर्णांक शून्य आठ टक्के मिळवून भाजप दुसऱ्या स्थानी आहे. maharashtra त चौदाव्या विधानसभेचं कामकाज हे फक्त एकशे एकोणीस दिवसच चाललंय. इतर राज्यांच्या कामकाजाची तुलना केल्यास maharashtra सातव्या स्थानी आहे. लोकप्रतिनिधी संवैधानिक जबाबदाऱ्या पार पाडण्यात कमी पडत असल्याचं प्रगती पुस्तकात नमूद करण्यात आल्यानं चिंता वाढली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.